मंडळी नमस्कार. शेतकऱ्यांची पंढरी किंवा व्यवसाय उद्योगांसाठी एक महानगरी आपण म्हटलं जातं, त्या बारामतीत आज आपण आहोत. बारामतीतील KVK म्हणजेच कृषी विज्ञान केंद्रात या ठिकाणी सुरू झालेलं आहे दरवर्षीप्रमाणे एक प्रदर्शन, जे कृषी प्रदर्शन आहे, पूर्ण देशातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन. या कृषी प्रदर्शनामधील सर्वात मोठं आकर्षणाची किंवा आकर्षक गोष्ट जर सांगायची झाली तर या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं प्रात्यक्षिक बघायला मिळतं. म्हणजे तुम्ही जी शेती करत आहात त्या शेतीमध्ये तुम्ही कुठलं वाण पेरावं किंवा कुठलं पीक घ्यावं, कुठल्या प्रकारची जमिनीमध्ये तुम्ही कुठल्या पद्धतीचं पीक घेऊ शकता. यासोबतच व्यवसाय आणि उद्योगासंदर्भात देखील आपल्याला वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण उद्योगांची माहिती या कृषी प्रदर्शनामध्ये मिळते. यासोबतच यावर्षी किंवा दरवर्षी अपडेटेड म्हणजे नाविन्यपूर्ण जी टेक्नॉलॉजी आहे शेतीतील, मग ती फवारणी संदर्भात असेल किंवा पिकांना पाणी देणे ड्रिंचिंग संदर्भात असेल किंवा याशिवाय आपण जे नवनवीन पिकं अद्ययावत पद्धतीने पेरू शकतो, घेऊ शकतो आपल्या शेतांमध्ये, त्या संदर्भात देखील आपल्याला या ठिकाणी माहिती मिळते. आणि ही सगळी माहिती घेण्यासाठी आपल्याला या कृषी प्रदर्शनामध्ये नक्कीच सहभाग घ्यावा लागेल. आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा हा एकमेव असा उद्देश आहे की तुम्ही या प्रदर्शनाचा नक्की लाभ घ्यावा आणि इथे येऊन जी माहिती किंवा जे तंत्रज्ञान आपल्याला आपल्या बांधापर्यंत नेण्याची गरज आहे त्यासाठी तुम्हाला इथे येणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच आपण तुम्हाला या व्हिडिओतून आवाहन करत आहोत. या व्हिडिओत आपण आणखीनही माहिती जाणून घेणार आहोत की या ठिकाणी तुम्हाला काय काय बघायला भेटणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. चला तर मग करू सुरुवात. तुम्ही माझ्या बाजूला आता या सेक्शनमध्ये हे जे पाहतात तर हे अनेक प्रकारच्या या ठिकाणी फुलांच्या तुम्हाला प्रजाती दिसतील आणि हे फुलांचं सेक्शन आहे. यामध्ये तुम्हाला पिवळ्या रंगांची असतील किंवा गुलाबी रंगाची असतील किंवा लाल रंगांची, पांढऱ्या रंगांची किंवा अनेक प्रकारच्या झेंडूसारखे दिसणारे जे फुलं दिसतात या फुलांची या ठिकाणी प्रात्यक्षिक शेती आपल्याला बघायला मिळते. हा प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये हे वेगवेगळ्या प्रकारचे जे फुलं आहेत तर कंपनीच्या म्हणण्यानुसार या फुलांची किंमत 300 ते 400 रुपयांपर्यंत जाते किलो मागे आणि एका झाडांपासून तुम्हाला 400-500 रुपयांपर्यंत सहज त्या ठिकाणी उत्पन्न मिळू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या प्लॉटमधनं त्यांनी त्या पद्धतीची माहिती सर्वांना देत आहेत ते. त्यामुळे हा जो प्लॉट आहे तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो आणि यातून तुम्हाला ही शेती नेमकी कशी करायची, यासाठी जमीन कुठली लागणार आहे, अशा अनेक इत्यंभूत माहिती या प्लॉटमधनं या ठिकाणी भेट दिल्याच्या नंतर मिळतात. मंडळी, माझ्या बाजूला तुम्ही आता एक भोपळ्याची या ठिकाणी वेल दिसताय किंवा एक प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये तुम्ही सगळ्या प्रकारचे जे भोपळे पाहतात या भोपळ्यांचं वजन नॉर्मल किंवा रेग्युलर जे आपण भोपळे पाहतो त्यांपेक्षा बरंच ते वजन वाढलेले आहे. 7-8 किलोपर्यंत हा भोपळा आहे आणि या भोपळ्याची वैशिष्ट्यसुद्धा या ठिकाणी कंपनीकडनं सांगितलं जात आहे की ही भोपळ्याची जी जात आहे ती एक्सपोर्ट क्वालिटीचा हा भोपळा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या भोपळ्याची शेल्फ लाईफसुद्धा खूप अधिक प्रमाणात आहे. त्यामुळे हा प्लॉटसुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. फळभाज्या आणि पालेभाज्यांमध्ये भोपळ्याची सुद्धा आपल्याला माहिती या ठिकाणी मिळणार आहे. मंडळी, तुम्ही माझ्या बाजूला हा जो बघत आहात हा जो ऊस आहे किंवा या ऊसाच्या जर तुम्ही कांड्या बघितल्यात, हा ज्या आता कांड्या आहेत किंवा ह्या ऊसाची जी उंची आहे तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहू शकत असाल, तुम्हाला जी दिसते आहे ती नेहमीपेक्षा किंवा पारंपरिक ऊस पद्धती किंवा शेतीपेक्षा ही बरीच प्रचंड या ठिकाणी याची उंची आहे आणि कांड्यांची संख्या पण खूप सगळी अशी आहे आणि उत्तम प्रतीचा हा ऊस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय.
असे अनेक मुद्दे सांगतात, समजतात आणि त्यामुळेच ते अचूक ठरवण्यास मदतही होते. एवढेच नव्हे तर पीक काढणीचा कालावधी नेमका कुठला असावा हे समजण्यासही मदत होते. आणि अर्थातच एवढी सगळी माहिती आपल्याला मिळाल्यानंतर 30%हून अधिक उत्पन्नात वाढ झालेली दिसून येते.
याचं कारण म्हणजे या ऊसाच्या शेतीमध्ये AI तंत्रज्ञान म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्यात आला आहे.
याचा दर्जाही निर्यातक्षम असतो आणि त्यातही उत्तम बाजारभावच चांगला मिळत असेल तर होणारा खर्चही 25 ते 30% कमी होतो.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ते मानवी मेंदूप्रमाणे काम करतं.
आणि शेतकरी मित्रांनो, या AI तंत्रज्ञानावर आधारित उपग्रहाचा वापर आपल्या शेतीमध्ये करायचा असेल तर खर्च प्रतिमही 100 रुपये प्रति एकर एवढा जाईल.
म्हणजेच त्याचं काम असं असतं की आपली ही जी शेती आहे या शेतीमध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारचा याच्यामध्ये घटक असणं आवश्यक आहे किंवा यामध्ये पाणी किती हवं आहे, या शेतीचा प्रकार कुठला आहे, शेतीला कुठल्या कुठल्या घटकांची गरज आहे, तुमच्या पिकाला पाण्याची गरज केव्हा आहे, तुमच्या पिकाची आत्ता कुठली भूक आहे, या सगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आहे किंवा ज्याची माहिती आहे AI तुम्हाला तुमच्या पर्यंत पोहोचवत असतं.
या सोयीचा लाभ घेण्यासाठी आजच नाव नोंदणी करा. अधिक माहितीसाठी संपर्क krishi vigyan kendra baramati आहे 930265646.
आणि त्यामुळे काय होतं की तुम्हाला तुमच्या पिकाची पूर्ण इत्यंभूत माहिती मिळते आणि जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन तुम्ही जास्तीत जास्त त्यामधनं पैसा हा मिळवू शकता किंवा कमवू शकता. त्यामुळे AIची ही जी तंत्रज्ञान शेती आहे बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण ज्या ठिकाणी आता सध्या उभा आहोत इथले सगळ्यात मोठे आकर्षणाचा हा केंद्रबिंदू आहे. या प्रदर्शनात आवर्जून आपण या प्लॉटला भेट द्या आणि हे AI तंत्रज्ञान जे आहे ते समजून घ्या.
कोणत्या कुठलं पीक घेऊ शकतो, आपल्या जमिनीत उपयुक्त घटक नक्की कोणते आहेत, त्यानुसार आपण कोणत्या पिकाची निवड करायची, पीक लागवडीनंतर निरीक्षण कशा पद्धतीत करावं, पीक काढणीचा कालावधी, खत क्षमता अशा सर्व बाबींची अचूक माहिती कधी शेतकऱ्याला मिळालीच नाही.
आपल्या शेतामध्ये ऊस शेतीच नव्हे तर तुम्ही बाकीच्या कुठल्या शेतीमध्ये त्याचा वापर करू शकता का, त्यामुळे तुमची शेती तुम्हाला अधिक सोप्या पद्धतीने कशी करता येऊ शकते, तुमचा खर्च कसा कमी करता येईल, जेणेकरून तुमचं उत्पन्न वाढवून तुम्ही अधिक पैसे शेतीतून कसे मिळवू शकता हे तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. मंडळी, आपण आता माझ्या बाजूला जे बघत आहात हा टोमॅटोचा एक प्लॉट आहे. या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये तुम्ही आता जर बघत असाल तर एक चांगल्या पद्धतीने सेटिंग आपल्याला यामध्ये बघायला मिळते. खूप चांगल्या पद्धतीनं फ्लॉवरिंग आहे, सेटिंग आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी प्रात्यक्षिकमध्ये पाहायला मिळतोय. आता हा जो प्लॉट आहे या ठिकाणी आपल्याला एक प्रात्यक्षिक म्हणून स्वरूपात त्या आपल्याला दिलेला आहे, तो आपण बघून आपल्याला त्यामधनं ठरवता येणार आहे की आपल्याला ही जी लागवड आहे आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या कुठल्या मातीमध्ये आपण ती लागवड करू शकतो. या संदर्भात आपल्यासोबत कंपनीचे पण प्रतिनिधी आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा आपण काही बातचीत करून माहिती घेऊयात. तर या प्लॉटविषयी म्हणजे ही कुठली जात व्हरायटी आहे त्याविषयी?
ही किरण व्हरायटी आहे सर. ही किरण व्हरायटी आहे. त्याच्यानंतर आपल्या बाजूला दिसली ही गुरु व्हरायटी.
अच्छा, या दोन आहे.
हो, ही उन्हाळ्यात म्हणजे तुम्ही वर्षभर लागवड करू शकता.
त्याच्यानंतर ही किरण ही पावसाळ्यामध्ये चालते. त्याच्यानंतर प्रतीक ही व्हरायटी आहे, ही जानेवारी फेब्रुवारी तुम्ही लागवड करू शकता.
अच्छा, बरं.
हो. आणि हिचं गुरु व्हरायटीचं वैशिष्ट्य सांगायचं ठरलं तर खालून सेटिंग तिची बघा तुम्ही, खालून आणि एकदम सेटिंग वगैरे आहे, तर वरपर्यंत फुल एकदम फळ समान राहतं, सारखं राहतं.
आता हे बघा ना, हे दाखवा. हे सेटिंग दाखवा.
एका फळाचं वजन 100 ते 110 ग्रॅम भरतं.
बरं. आणि याच्यासाठी एकरी आपल्याला म्हणजे काय उत्पन्न यातनं आपण साध्य करू शकतो?
एकरी आपण उत्पन्न शेतकरी जर स्ट्रॉंग असेल तर 1500 ते 1800 कॅरेट एकरी उत्पन्न काढता.
बरं.
जर अजूनही शेतकऱ्यांनी त्याच्यात लक्ष दिलं तर प्लस होणारच.
बरं, या व्हरायटीचं वैशिष्ट्य आपण आता तुम्ही हे सांगितलं, पण मग पाणी किंवा जमिनीच्या बद्दल आणखी काही वेगळे वैशिष्ट्य आहे याच्यामध्ये की कुठली जमीन आहे?
जमीन काय मध्यम काळी जमीन चालते, मुरमाटी जमीन चालते, काही अडचण नाही.
मंडळी, हा जो आता तुम्ही या सेक्शनमधला प्लॉट पाहत आहात हा एक लाल भेंडीचा प्रकार आहे, जे एक्झॉटिक भेंडी आपण त्याला म्हणता येईल. तर या लाल भेंडीचा या ठिकाणी आपल्याला प्लॉट पाहायला मिळतो आणि या प्लॉटबद्दल अधिक माहिती आपल्याला कंपनीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, ते आपल्याला देणार आहेत. सर, ही जी लाल भेंडी याच्याबद्दल थोडक्यात आम्हाला सांगा ना, याचं काय वेगळेपण आहे?
सर, ही कुमकुम लाल व्हरायटी आहे ॲडव्हान्टा कंपनीची.
बर बर.
याच्यामध्ये ना आयनचं प्रमाण थोडंसं बाकी आपल्या जे कॉमन भेंडीपेक्षा जास्त आहे, त्याच्यामुळे याचा कलर लाल आहे आणि हे मेडिसिनल यूज म्हणून पण यूज होतं.
बर बर. अच्छा.
हो.
आणि या भेंडीचे उत्पादन केल्यानंतर याला बाकीच्या भेंडीपेक्षा दर कसा मिळतो?
सर, बाकीच्या भेंडीपेक्षा दर याला जरा जास्त आहे, 100 ते 150 रुपये किलो विकते ती.
बर. आणि याला मार्केट कुठं उपलब्ध आहे?
मार्केट सध्या तरी सर मॉल वगैरे मध्ये पॅकिंग करून चालते.
तर मंडळी, तुम्ही आता हे पाहत आहात, तर हा एक आपल्याला उत्पन्नाचं साधन म्हणून सुद्धा बघता येऊ शकतं. एक भेंडीचा प्रकार आहे जो आपल्या पालेभाज्यांमध्ये येतो. आपण जे पारंपरिक पद्धतीने शेती करतो त्यापेक्षा एक वेगळं काहीतरी हा एक प्रकार आहे आणि तो तुम्ही तुमच्या शेतामध्ये करू शकता. या ठिकाणी प्लॉटमध्ये आपल्याला तो बघायला मिळतोय. आता आपण पुढच्या सेक्शनकडे वळूयात. मंडळी, आपण आता शेती करत असताना आपल्याला अनेक ठिकाणी शेतीची कमतरता किंवा शेती जी कमी प्रमाणात उपलब्ध राहिली आहे, जी शेती करण्यासारखी आहे, यावरती एक चांगला प्रकारे या ठिकाणी एक या कंपनीने एक नवीन संकल्पना आणलेली आहे. जी शेती जी आहे ती मातीविना शेती या ठिकाणी दिसते आपल्याला. या शेतीसाठी तुम्हाला मातीची गरज नाही. माझ्या बाजूला तुम्ही हे जे पाहत आहात हे हायड्रोपोनिक एक तंत्रज्ञान आहे, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारची जी शेती आहे म्हणजे फळभाज्या असेल, पालेभाज्या असतील, ही शेती तुम्ही 12 महिने करू शकता आणि तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी शेती करता येऊ शकते. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जमीन किंवा शेतीची गरज लागत नाही. तुम्ही या पद्धतीचे हे एक प्रकार असतात ज्यामध्ये तुम्हाला हे उत्पन्न घेता येऊ शकतं आणि वर्षभर कायम तुम्हाला हिरवं या ठिकाणी पालेभाज्यांचं उत्पादन यामध्ये घेता येऊ शकतं. जे तुम्ही माझ्या बाजूला बघत आहात ही शेतीचा एक प्लॉट या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन करण्यात आलेला आहे. हा डेमो तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे.